फिर्यादी रेखा कैलास चौधरी वय अडतीस व्यवसाय नोकरी राहणार अंबिका रेसिडेन्सी कोटनीस नगर विजापूर रोड सोलापूर या ओम डायग्नोस्टिक सोलापूर येथे नोकरी करतात त्यांचे पती कैलास चौधरी हे जलसंपदा विभागात नोकरीस आहेत चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरातील सर्व सदस्य कुलूप लावून सकाळी दहा वाजताच्या सुमारास कामानिमित्ताने बाहेर गेले त्यांचा मुलगा सर्वेश हा सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घरी परत आला तेव्हा घराचे कुलूप तोडून घरातील सुमारे साडेचार तोळे वजनाचे दोन रुपये किमतीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरलाच हे निदर्शनास आले तसेच विशालनगर परिसरात राहणाऱ्या पूनम सतीश वांगी वय त्रेचाळीस व्यवसाय गृहिणी राहणार विशालनगर मेहता स्कूल जवळ सोलापूर या चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीचच्या सुमारास कामानिमित्ताने घराला कुलूप लावून बाहेर गेले असता त्यांचे देखील घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने बावीस हजार रुपये रोख रक्कम सहा ग्रॅम वजनाची सोन्याची दोन मंगळसूत्रे चांदीच्या आरतीचे साहित्य असा सुमारे एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला नमूद घटनांबाबत विजापूर नालका पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर आरोपीचा शोध घेत असताना तीस सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी नामे सूर्यकांत उर्फत चिने आनंद माने वय चौतीस राहणार मोरिया हाऊसिंग सोसायटी चिंचवड पुणे हा पिंपरी चिंचवड पुणे येथे असल्याची माहिती मिळाली त्याप्रमाणे त्याच पिंपरी चिंचवड येथून अटक करण्यात आली चार ऑक्टोबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खडके यांना गुन्ह्यातील दुसरा आरोपी राम उर्फा रामजन्य लक्ष्मण क्षीरसागर राहणार वाघोली तालुका कळंब जिल्हाधारा शिव्यास गुन्ह्याच्या तपासात अटक करण्यात आली तपासात आरोपींकडून सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने तोळे दागिने वस्तू आणि गुन्हा वापरलेली एक मोटरसायकल असं ऐकून तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला सदर दोन्ही आरोपितांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केल्यानंतर आरोपींनी वकिलामार्फत न्यायालयात जामिनासाठी रितसर अर्ज दाखल केला तपास अधिकारी श्रीशैल खेडकर गुन्ह्याचे तपास अधिकारी शैलेश खेडकर गुन्हे शाखा सोलापूर यांनी आरोपी सूर्यकांत उर्फ चीनया माने प्रचार सोलापूर रायगड पुणे पिंपरी चिंचवड येथे यापूर्वी दाखल असलेल्या घरफोटीच्या सुमारे तेरा गुन्ह्यांची माहिती संकलित करून न्यायालयात सादर केली रामउर्फ रामजाने लक्ष्मण क्षीसागर याच्यावर देखील सोलापूर पुणे येथे यापूर्वी असलेल्या घरफोडीच्या सात गुरुंची माहिती संकलित करून सादर केली आरोपी सूर्यकांत अनंत माने यांनी चोरी केलेल्या दागिन्यांपैकी काही दागिने त्याचा मोठा भाऊ छंद उर्फ चंद्रकांत अनंत माने राहणार पिंपरी चिंचवड पुणे याच्याकडे दिले असल्याचे तपासात सांगितले चंद्रामाने हा देखील रेकॉर्ड वरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर देखील घरफोडी जबरी चोरीचे यापूर्वी पुणे सातारा सोलापूर पिंपरी चिंचवड येथे सुमारे अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत चंद्रमाने हा आरोपी राम उर्फ रामजने क्षीरसागर याचा त्यातील काही गुन्ह्यात साथीदार असल्याचे सांगून त्याच्याकडून उर्वरित गुन्ह्यांचा मुद्देमाल हस्तगत करावयाचा आहे अशी माहिती न्यायालयात सादर केली मिळवलेल्या सर्व माहितीच्या अनुषंगाने आरोपी जामीन नाकारण्यात यावा असे तपास अधिकारी यांचे म्हणणे होते सदर पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी अभियुक्ता अॅडव्होकेट पी एस मांजरे यांनी आरोपीवर दाखल असलेले गुन्हे यावरून असे दिसते की त्यांच्या वागणुकीत काही एक फरक पडलेला नाही आरोपी पुन्हा त्याच पद्धतीने गुन्हे करत असल्याचे निदर्शनास आणून दिले सध्या दिवाळी सण उत्सव असल्याने आरोपी अशाच प्रकारचे गुन्हे करतील तसेच तपासाधीन प्रस्तुत गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल देखील हस्तगत करण्याची कारवाई पोलिसांकडून चालू असल्याने आरोपी जामीन नामंजूर करावा असे सरकार पक्षाच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला सदर युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट नंबर दोन दीपक खंकरे यांनी दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज जा फेटाळला